आम्ही व्यक्तींची संघटना आहोत म्हणून आम्ही नोंदणी नाही करणार. तर त्यांना मला प्रेमाने एकच गोष्ट सांगायची आहे की भारताच्या संविधानामध्ये तुम्हाला व्यक्तींचीच संघटन रजिस्टर करायची असते, नोंदणी करायची असते. जर तुम्ही उंदरांची, मांजरांची, कुत्र्यांची, पक्ष्यांची, प्राण्यांची संघटना काढली तर ती तुम्हाला रजिस्टर करायची गरज नाहीये. आणि म्हणून तुम्ही स्वतःला माणसातले मानत असाल तर संविधानाप्रमाणे स्वतःला रजिस्टर करा, एवढं मी एक एक गोष्ट सांगू इच्छितो. आणि मित्रांनो, म्हणून मी दरवेळेस म्हणत राहतो की या भारतामध्ये जर कोणी आर एस एस ला थांबवू शकणार असेल, जर कोणी बीजेपीला हरवू शकणार असेल आणि जर कोणी मनुवादाला अंगावर घेऊन त्याला हरवू शकणार असेल तर ते फक्त आणि फक्त या देशातले आंबेडकरवादी आहेत, त्याच्यापेक्षा अजून कोणामध्ये दम नाही. आणि संविधानाचा सन्मान करायला, संविधानाचा गौरव करणारा आणि संविधानाची बाजू घेऊन लढणारा कोणता पक्ष असेल तर तो फक्त एकच पक्ष आहे, तो फक्त एकच नेता आहे, ते म्हणजे बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी. आणि कोणताही मुद्दा असो, कोणतंही आंदोलन असो, वंचित बहुजन आघाडी लढत राहतं. आमचा एक आमदार खासदार नाही, आमचा एक मंत्री नाही, संत्री नाही, तरी लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी, आंदोलन करण्यासाठी, मोर्चे काढण्यासाठी आणि या व्यवस्थेला घेराव घालून लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी कोण लढत असेल तर ते फक्त वंचित बहुजन आघाडी लढते. लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी मुंबईमध्ये एस आर एच्या विरुद्ध मोर्चा काढणं, अडाणीच्या मिरिटाच्या विरुद्ध मोर्चा काढणं, प्रदूषणाच्या विरुद्ध मोर्चा काढणं, गायरांच्या विरुद्ध मोर्चा काढणं, कंट्रॅक्टी भरतीच्या विरुद्ध मोर्चा काढणं जर कोणी केलं असेल तर ते वंचित बहुजन आघाडीने केले, अजून कोणी करू शकलेलं नाही. दुसऱ्या बाजूला इथे उभं राहून बोलतो, त्यांच्या घरासमोर उभं राहून बोलतो की जेव्हा या मनसेनी मस्जिदीवरचे भोंगे काढायचा प्रयत्न केला होता तेव्हा मनसेच्या भोंग्यामधली हवा काढायचं काम हे वंचित बहुजन आघाडीने केलं होतं. या महाराष्ट्रामध्ये जेव्हा टिपू सुलतान आणि औरंगजेबचे फोटो लावण्यासाठी इकडच्या मुसलमान युवकांना अरेस्ट करण्यात येत होतं, टॉर्चर करण्यात होतं, तेव्हा ही वंचित बहुजन आघाडी होती ज्यांनी टिपू सुलतानचा फोटो छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोमध्ये लावला होता आणि आम्ही या सरकारला चॅलेंज दिला होता. दुसऱ्या बाजूला हेच ते बाळासाहेब आंबेडकर होते जे औरंगजेबच्या मजारीवरती गेले होते आणि या व्यवस्थेला, आर एस एस ला आणि बीजेपीला चॅलेंज दिला होता की इकडचे मुस्लिम पोरं तर फक्त स्टेटस ठेवतात, आमच्या स्टेजवरती टिपू सुलतानचा फोटो आहे, बाळासाहेब औरंगजेबच्या मजारीवरती गेले, तुमच्यामध्ये हिंमत असेल तर आमच्या विरुद्ध ऍक्शन घेऊन दाखवा.
आणि एका बाजूला अजून एक धर्मांध ताकद आहे जी बाळासाहेबांचा औरंगजेबच्या मजारीवरचा फोटो काढते आणि काय झालं की बाळासाहेबांचा तो औरंगजेबवरचा फोटो फोटो पुढे काढते. या कट्टर हिंदुत्ववादी लोकांना, या धर्मांध लोकांना मला एकच गोष्ट आठवण करून द्यायची की तो कोरोना काळ आठवा, जेव्हा या महाराष्ट्रामधली आर्थिक परिस्थिती ढासळली होती आणि या महाराष्ट्रामधले सगळे मंदिरं बंद पडली होती, तेव्हा हे तेच बाळासाहेब होते ज्यांनी पंढरपूरमध्ये विठोबाच्या मंदिरावरती आंदोलन केलं आणि अख्ख्या महाराष्ट्रामधले मंदिरं चालू करून देणारे हिंदू नागरिकांसाठी सुद्धा बाळासाहेब आंबेडकरच होते. आणि म्हणून मी म्हणतो की आम्ही सर्वांसाठी लढतो. कोथरूड पुणे केस आपल्याला माहिती असेल, सोमनाथ सूर्यवंशींबद्दल काय झालं आपल्या सर्वांना माहिती असेल, पण पोलिसांना धारेवरती धरून, काळा कोट स्वतः चढवून कोर्टामध्ये जाऊन कोथरूड मधल्या त्या तीन मुलींना आणि सोमनाथ सूर्यवंशींना जर कोणी न्याय मिळवून दिला असेल तर ते फक्त बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी होती. आणि म्हणून मित्रांनो, मी एवढंच सांगतो की आम्ही लढणारी लोक आहोत, मार खाणारी नाही, मारणारी लोक आहोत आणि याच्या पुढेही लढत राहू. आम्हाला साथ हवी आहे तर फक्त तुमच्या सर्वांची. एवढं म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो. आपल्या सर्वांना माझा मानाचा जय भीम, जय संविधान.
सुजात भाई तुम.